नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये. आज आपण बघणार आहे रेडीमेड गारमेंटचा व्यवसाय. हा व्यवसाय सक्सेसफुल होतो का नाही होत, किती लोक हा व्यवसाय करू शकतात, किती मार्जिन घेऊ शकतात, नफा किती मिळू शकतो.
आधा घंटा हुआ बोल के अभी तक नहीं आया. देखता है कॉपी.
कारण की प्रत्येक व्यवसायामध्ये एक विचार असतो आपल्या प्रत्येकांचा, आपण व्यवसाय करूया, पैसे रिटर्न किती मिळणार,
അത് ഇപ്പൊ സൈസ് ഞാൻ പറഞ്ഞില്ലേ?
എത്ര വേണ്ടത് പറ, അവരോട്
एवढे पैसे लावले किती मिळणार. आपण सहज लग्नामध्ये चांगलाही देत
വേണ്ട.
ഒരു സെറ്റില് ഏതെല്ലാം സൈസ് ഉണ്ട്?
असतो ना तरी विचार करतो, 500चा कव्हर केला आपल्याला तर त्यांनी
അല്ല,
വൺ സൈസ് സൈസ് മിക്സ് ആക്കി തരില്ല.
200चा कव्हर केलेला, ते काय असतो रिटर्न बॅकअप, त्यांनी काय केलेला
എന്നാൽ
വളരെ
आपण
എക്സൽ എടുക്കും.
എക്സൽ ഒരു സെറ്റ്,
किती करू.
എക്സൽ പീസ് ജസ്റ്റ് ഒന്ന് ഓപ്പൺ ആയി കാണിച്ചോ.
तसेच पैसे लावतो तर एक विचार नक्की करतो,
ये अभी ओपन किया, कौन सा साइज है?
XL size, XL, XL size ഇതല്ലേ?
lakh रुपये लावणार पण विचार करणार आहे, 15,000 रुपये लावणार तेही करणार आहे, करोडो रुपये लावणार तेही करणार आहे.
ഇത് നമ്മൾ എടുത്തിട്ട് പൈസ അതിനെ കറക്റ്റ് എടുത്ത് തുടിക്കാൻ കുറച്ച് സംശയമുണ്ട്.
मोठे मोठे जे कंपनी आहे, रिलायन्स कंपनी,
അപ്പൊ ഇത് മതിയില്ലേ? മതി.
अंडा बोलो तेरे बोल
എക്സൽ
എക്സൽ ഒരു സെറ്റ്.
खूप मोठी मोठी कंपनी आहेत, पर्टिक्युलर कुणाचं नाव नाही सांगत आहे, बट ते एक विचार करतात आणि
बोतल ले बोलू मोटी भारी.
ഏത് ഏത്
ഇത് മിക്സ് അല്ലേ?
त्याच्यानंतर घडतो.
हाँ, मिक्स 18 पीस अल्लाह साइज में.
तशाच पद्धतीने विचार करा.
ഡിസൈൻ മാറായിരിക്കൂലേ?
एक विचार माणसाला
इधर डिजाइन नरिया डिजाइन रहेगा.
അല്ല, ഇത്
खूप मोठ्या लेवलवर घेऊन जाऊ
हाँ, इधर मोन डिजाइन
ആ
शकतो, उत्तम काम करू
18 पीस.
18 पीस का है ना, 18 पीस
शकतो.
ആ
तो हा एक विचार, आणि तो विचार साधारण माणूस करू शकतो. काही क्वालिफिकेशनची गरज नाहीये, काही माहितीची गरज नाहीये, फक्त आपल्या मनातला एक
वन बंडल करने लगा।
എത്ര പീസ്?
बाकी अभी तो खाली गोन गोन ही वही हुआ है.
निर्णयच काम करतो. तुम्ही निर्णय केला, ऑटोमॅटिकली त्या विषयावर तुम्ही विचार करणार, विचार केलं
किरण काका का है इतना लिया है 1000 पीस.
അത് ഇത് കിത്തന
तर ती वस्तू घडणारच घडणार.
110,
या बाजूला कस्टमर
नोती
792.
110 सर।
परचेस करत आहेत, पाहत असणार रेडीमेड गारमेंट कुर्तीचे कलेक्शन बघितले.
ये देखो 4 पीस सेट, 4 कलर डिफरेंट, 1 2 3 4, 110। साइज इसमें
सिफॉन
हे बघा, तुमच्या समोर लाईव्ह
medium, large, XL, double XL,
ये नाल नाल पीस.
वस्तू दाखवते.
4 size sir इसमें।
मुख्य कारण ते जे
ഒന്നും വേണ്ട, ഒന്നും വേണ്ട.
इधर सिफॉन, इधर अंडा सिफॉन.
लाईव्ह वस्तू दाखवायची, रेडीमेड बिझनेस
डेली जाएगा
വേണ്ട, ആ
करतायत,
പ്ലെയിൻ
മറ്റന്നൊക്കെയല്ലോ
कुर्तीचं
ആയിട്ടാണെങ്കിൽ
ओके
कलेक्शन ज्याला रेडीमेड बिझनेस म्हणतो, बॉटम कलेक्शन, readymade business, दुपट्टे वगैरे
तो इधर fancy, only fancy item.
നിങ്ങൾ റെഡിമെയ്ഡ് ചുരിദാർ വെച്ചിട്ട്
किंवा लेडीज अँड गार्मेंटचं कलेक्शन, हे रेडीमेडचं बिझनेस.
सर। ये देखिए 160 सर,
या बाजूला माल पूर्ण उघडून गेलेले आहेत, कस्टमर
165.
എത്ര പീസ് വരും?
परचेसिंग सुद्धा चालू आहे आणि प्रत्येक वस्तू दाखवली परफेक्टली जात असते.
4 पीस.
അതാ
रेडीमेड गारमेंटचा बिझनेस करायचा आहे
लाता
8 പീസ്.
तर कोणची वस्तू आपल्याला
डिजाइन लाता उसमें।
साइज बोलो सर.
जास्त जास्त आणि त्या विषयावर माहिती पाहिजे. कपडा चांगला, क्वालिटी चांगली, पैसा ऑटोमॅटिकली येणारच येणार. पण एक निर्णय करायची खूप गरज आहे.
एल मीडियम.
पूर्ण तुम्हाला तीच वस्तू सांगते, पुन्हा पुन्हा तीच वस्तू आपल्याला पुढे घेऊन जाऊ शकते. आणि हा एक प्लॅटफॉर्म आहे अजमेरा फॅशन, जे छोटे छोटे व्यापाऱ्यांनाही सपोर्ट करतात. मोठ्याच्या मोठे शोरूमवाले पण आमच्याकडनं माल घेतात. पण असं नाही आहे का शोरूमवाले आले त्यांना प्राइस वेगळी किंवा छोटे व्यापारी आले त्यांना प्राइस वेगळी किंवा त्यांच्यासोबतचं जे वर्तन आहे, व्यवहार आहे ते वेगळं आणि तुमच्यासोबतचं वेगळं, असं काहीच नाही. सर्व लोक एका सन्मान आहे, म्हणजे अजमेरा फॅशन सन्मान भरी सुंदरता. तुम्ही तुमचा सन्मान मिळवू शकता फक्त एक हिंमत नाही. खूप मोठे मोठे लोक ह्या व्यवसायाला पुढे घेऊन जाऊ शकता. बट मी तुम्हाला सांगते, जे मोठे मोठे लोक असतात त्यांना आपण सन्मान देतो, त्यांचं ते आपल्या घरी आले तर त्यांना पाणी देणं किंवा खूप आपण त्यांच्यावर प्रयत्न करतो का ते आपल्याकडे आले, खूप आनंद झाला, पर्टिक्युलर आपल्याला होती असतं. बट त्यांच्यावरती पैसे आहे, त्यांचा जो सन्मान आहे तो खूप मोठा आहे, म्हणून त्यांना तसं व्यवहार मिळतोय. तसाच व्यवहार जर आपल्याला पाहिजे असेल, सन्मान भरी सुंदरतामध्ये भेट घ्या अजमेरा फॅशनमध्ये. Surat स्टेशनपासून कमीत कमी 3 किलोमीटरच्या अंतरावर Raghukul Textile Market मिळेल, तिथे तुम्हाला यायचे. गेट नंबर 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd floor. हे पूर्ण कलेक्शन राहणार आहे रेडीमेड गारमेंटचं, म्हणजे पूर्ण कुर्तीचे कलेक्शन. हे पहा, चिकनकारीमध्ये तुम्हाला कुर्ती मिळून जाणार आहे. हे पूर्ण चिकनकारीची कुर्ती मिळून जाणार आहे. रेग्युलर कॉलेजचे जे कलेक्शन असतात अशा पद्धतीचे सिंपल सोबर मिळून जाणार आहे. सिफॉन फॅब्रिक मध्ये पाहिजे असेल तर हे मिळून जाणार आहे. आणि जर तुम्हाला अशी एकदम भारी 2 पीस मध्ये पाहिजे असेल, कोटी स्टाईल मध्ये पाहिजे असेल तशीही मिळून जाणार आहे. हे बघा, हे रेडीमेड प्रॉडक्ट आहे. हा जयपुरी कॉटन मध्ये इथे गोटापट्टीची लेस आणि क्रॅप कपडा, अगदी भारी. खूप कलेक्शन माझ्या बॅकग्राऊंड मध्ये तुम्ही पाहू शकता, खूप सर्व कलेक्शन आहे, ट्रायबल झालेले नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला भेटत इकडनं राहणार, व्यापार चांगल्या प्रमाणात होणार. रेडीमेड गारमेंटचा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही भेट घ्या. भेट घेतल्यावरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल, तुम्ही समजू शकता, तुम्ही बघू शकता. तशा पद्धतीचे कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. अजून थोडेफार सॅम्पल दाखवते. हे पहा, XXL size, M size. त्याच्यानंतर इथे तुम्हाला पूर्ण सिक्वेन्सनी भरलेला काम, डिझाईन अगदी भारी भारी मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. डिझाईन पण एकापेक्षा एक मिळणार आहे. हे पहा, हे पूर्ण कलेक्शन राहणार आहे. छान व्हेरायटी, एकापेक्षा एक डिझाईन कॉन्सेप्ट मध्ये हे भरपूर कलेक्शन आहे. हे कस्टमरांनी जे बघितले ना ते कलेक्शन आहे. आणि जर तुम्हाला अजून कलेक्शन किंवा कोणत्याही प्रकारची माहिती पाहिजे असेल, स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा, संपूर्ण माहिती घ्या. भरपूर कलेक्शन आहे. खाटली वर्कचंही कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. तर हे रेडीमेड बिझनेस आहे. रेडीमेड म्हणजे जे लगच्या लगेच घालू शकता कस्टमर, तसं.
कुर्ती झाली, त्याच्यानंतर बॉटम वेअरचे कलेक्शन किंवा आपल्याला नाईटीचे जे कलेक्शन असतात ते नाईट कपड्याचा प्रत्येक व्यवसाय चालतो चालतो, पण काही लोकांना असं आहे का रेडीमेडच वापरतात. ड्रेस मटेरियल बघितलं तर ते कमीच लोक घेतात, पण कुर्ती जास्त घेतात, कारण की लगच्या लगेच घालून घेतात. सिलाई पण एवढी जायची बाहेर जर कुर्ती घेत म्हणजे ड्रेस मटेरियल घेतला तर त्याच्यापेक्षा हे सोपं, कुर्ती घेतली घालायची आणि थोडंफार अल्टर असेल तर करून घ्यायचं, लक्ष लगेच घालायला पण मिळून जाते. कस्टमरांचं काम जे ते फास्ट पण होतो, म्हणून रेडीमेडचं बिझनेस सक्सेसफुल बिझनेस झालेला आहे. हे ते रेडीमेडमध्ये तुम्ही किड्स वेअर ही ठेवू शकता. कस्टमर परचेसिंग आहे, स्टार्ट झालेली आहे. बॉर्न बेबीचं कलेक्शन आहे, खूप सुंदर आहे, छान अशी व्हेरायटी मेंटेन करा. रेडीमेड चा व्यवसाय करायचा असेल तर रेडीमेड गारमेंटचा व्यवसाय करायचा तर पर्टिक्युलर हे कलेक्शन राहणार आहे किड्स वेअरचे. किड्स वेअर मध्येही चांगला मुनाफा आहे, चांगली कमाई आहे, कारण की प्रत्येक पेरेंट्स एक विचार करतो का आपल्या बाळाला काही कमी नाही हो, प्रयत्न करत राहतो, शक्य एवढं प्रयत्न करतो आणि त्यांना खूप चांगल्या जीवन, चांगली स्टाईल, त्यांच्या मनातले जे स्वप्न असतात किंवा त्यांना काही पाहिजे असेल ते देत असतात. म्हणून कपडे त्यांचे फेवरेट आहे, घरात घालायला लागतं, त्याच्यानंतर बाहेर पोरांना लागत असतं किंवा काही कार्यक्रमामध्येही लागत असतं. आणि पोरांची कशी वाढ होत असते तशी तशी त्यांना कपडे अजून पाहिजे असतात आणि फॅशन अकॉर्डिंगही घालत असतात. त्यांनी ती घातलेली तशी पाहिजे मला पॅन्ट किंवा तसं पाहिजे मला फ्रॉक, असं रिक्वायरमेंट असतात लहान मुलांचं. पर्टिक्युलर मी तुम्हाला सांगणार आहे का तुम्ही रेडीमेड गारमेंटचाही बिझनेस करू शकता, गावातनं करू शकता, सिटीमध्ये करू शकता, होलसेलर बनवू शकता. चांगल्या प्रमाणात बिझनेस जाणार आहे रेडीमेड गारमेंटचा आणि हा बिझनेस कोणीही करू शकतो. अशी कोणची बाउंडेशन नाही आहे का हाच व्यक्ती करेल किंवा तोच व्यक्ती करू शकतो किंवा मी नाही करू शकत. प्रत्येक व्यक्ती करू शकतं, फक्त निर्णय केला तर. हा आपला एक निर्णयच आपल्याला पुढे घेऊन जाऊ शकतो आणि चांगल्या प्रमाणामध्ये लाईफस्टाईल जीवू देऊ शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, माहिती कशी वाटली, कलेक्शन पर्टिक्युलर कसे वाटले नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.